माझी बोलत नाही तू <laughs> मग कशी लागतं मग माझी बबडी. आता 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 ब्लॅक देख ले मेले को देख ले ना, देख ले देख ले.
आशा
टकली झाली तू, तू टकली झाली.
आया आया पिंचू बघ शॉक झाली तिला बघून.
काय ना, रात को देखा तो सब कुछ था.
अरे पण तुम्ही जेवला ना, मी ना जेवलो.
मग तुला घरचा सोडून बाहेरचाच का काय जास्त?
अरे पण तू मासा मी ना खाय, हे तुम्हाला पण माहिती आहे, तीन वर्ष बघता ना.
आणि आमचं आहे ना जेवण वगैरे झाला, थोडा मी जेवलो बिवलो थोडा, म्हणजे आज जरा जास्तच जेवलो
म्हणून मी नंतर बिर्याणी खाणार आहे.
म्हणून नंतर बिर्याणी मी घेणारच नाही हिला. मेन गोष्ट
गे अरे पण तुम्ही जेवला ना, मी ना जेवलो.
मग तुला घरचा सोडून बाहेरचाच का काय जास्त?
अरे पण तू मासा मी ना खाय, हे तुम्हाला पण माहिती आहे, तीन वर्ष बघता ना.
हिला घरचं सोडून बाहेरचाच खायला लागतं, त्यासाठी आम्ही काय बोलू शकतोय.
I accepted पण हा म्हणून मी बिर्याणी खाणार.
I accepted, ती ॲक्सेप्ट करते ती. तर आता आम्ही चाललोय चाललो आम्ही बेलापूरला. बेलापूरला एक काम आहे, डीमार्टला चाललोय म्हणजे आम्ही. त्यानंतर मग घरी डायरेक्ट रूश्वरीच्या बड्डेला जायचे तयारीला. चलो.
खा मा तुम खा.
<laughs> कसा थोबाड पांगला हिचा. आम्ही आम्ही ना डीमार्टला आलो आणि पिन्सूला मारीगोल्ड बिस्किट घेतलाय.
आणि त्यानंतर आता वरती चालवणार आणि एवढं सामान घेतला आणि घेतलं होता.
घरी आलो आणि रूश्वरीचा गिफ्ट पॅक करीत होतो आम्ही. गिफ्ट पॅक अर्धा झाला आणि त्यानंतर आलं बेबीचं प्रोडक्ट, हे परत मागवलेलं आम्ही.
हे अंगाला लावायचं
यो एक मागवले, तिचा लोशन मागवले, त्याच्यामध्ये फक्त आम्ही ॲडिशनली हा ॲड केलाय. आता यो मागवला आम्ही, यो शॅम्पू मागवले तिच्यासाठी, बघू शॅम्पू कसा काय. आणि ते तिचा एक यो, यो एक ॲडिशनली ॲड केलाय आम्ही आता. यो फेस क्रीम, फेस क्रीम आणले एक.
आणि पावडर
ही पावडर पहिलेपासून येत ना. यो प्रोडक्ट, हे शॅम्पू पहिले यूज करीत होतो, हे ॲड केलं ना आता न्यू आम्ही शॅम्पू आणि फेस क्रीम.
कच्च्या प्रमोशन होतं, बरोबर आहे.
ब्लॉगमध्ये हो फुकट प्रमोशन नाही हो ना, म्हणजे असं काय ना, हाय चांगले आहेत यूज करण्यासारखं बेबीसाठी प्रत्येकाचे. ठीक आहे हो, त्यांचं कपाला आपल्याला का फुकट देतात ना.
त्यांच्या कपाला ते आपल्याला देतात ना फुकट पैसे.
हा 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 असलं तर ना,
तो फुकट अक्का असेल तर मग दाखवा जा.
हा मग बरोबर आहे. बापच पिसाला बघू कसा आहे वास. हाय फेस क्रीम होती ती घालवली दुरीची फुकाट.
नाही वास.
नवाशे वेगळाच येतात दुधाचा असताना याचा लय डेंजर येतो. यो हैदरचा तो अख्खा कपीन बॉटल निचलवीन तुला. आम्ही ना आता तयारी वगैरे करून बेबो बिबो जेवून डोलं बिलं करून आम्ही निघलो. पिंचू पिंचू सेट पुढे इकडे पप्पा आणि पिंचू.
पिंचू.
सोनू इकडून इकडून ए डॉन
ना तिकडे बघणारच नाही तो. हिचा लक्ष इकडे. हा बा. हा, आता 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 ब्लॅक देख ले रे मेले को देख ले ना, देख ले ले देख ले.
आशा. तर चला आम्ही निघलो सगळी. बघते बघ कशी शेंडी. जा तू पण उभा तर राजा. अरे उभा तर राजा. उभा राजा ऋतिकदा. शेंडी बघते.
माझा कला करलास.
राहू दे मग. आया देवा, उद्या उद्या मस्त लावा. बघते बघ कशी ताई. घालायला सांगायचं होत्या आई. अंगठी घालायला सांगा का अंगठी आहे. काय आहे? कानातले.
कानाला
आ करते आ.
आई तुम्हाला हॅपी बर्थडे करा तेव्हा तो बाप आहे बघ.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear रूश्वरी, happy birthday to you. Cake खात. Happy birthday. Hello guys, good morning. आमची सकाळ झालेली आहे आणि तुम्हाला दाखवतो. आणि इकडे आहे ना आमची पिंचू डॉन उठलेली आहे गाईज. पिंचू डॉन, शेंडी डॉन पिंचू. आणि इकडं मग पप्पा चहा पितात, मी पण आलोय. आणि बेबोडी झोपली आमची. आणि इकडे आहे ना मी टोस्ट आणि चाय प्यायला बसलो. नाही इकडं बा, वाव मस्त ड्रेसिंग. झटपट पटापट जाताना येताना आम्ही मॅप्रोला जाऊ.
लक्ष्मी के अंदर
ये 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 कसा.
जा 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 जा.
आणि आताच आहे ना आम्ही तयारी वगैरे केल्या आणि आम्ही निघलो. पिंचू ताई झोपले ना आमची मम्मी, ताई, भाऊ आणि ते तिकडं भाऊ. आम्ही सगळे निघलो एकविरेला, कारण की आज रूश्वरी babyचा जायवळ आहे. तर चलो
खरवड आहे.
नवसाला.
आणि आता आम्ही आहे ना बेबोला सोडली. ही बा कशी बघते बा. बेबोला सोडली घरी आणि चाललो एकविरेला.
आणि आता माझे भाऊ सोबत आहेत स्वतः शेठ माणसं, त्यांना आम्ही नेव येताना येताना मॅप्रो फूड मॉल सगळं आहे गाईज.
हा, आणि तुम्हीच घेऊन येणार म्हणा.
चलो चलो.
ते आम्हाला ऐकायला येत नाही आहे, हे बघा.
I I I.
आ.
आणि आम्ही आहे ना आता रस्त्यात मॅकडॉनल्डला थांबलो आणि इकडे घेतले सगळे आहे कोक फोल्ड बर्गर बिर्गर सगळा घेतले. तर निघता होता आम्ही. चला आम्ही ऑर्डर आली तर असा विचार केला आमचा आम्ही कोक फोल्ड इथंच पितो. पर्या गेले तिला बर्गर जेवण आतमध्ये तिकडं बसायला. कुछ तो दुखद खबर लेके आने वाला है. आम्ही इथंच बसतात.
आणि आम्ही आहे ना त्या एकविरेला पोहोचलो आणि चालू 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 दाखवतो. आणि इकडे बघ पिंचू डॉन, पिंचू डॉन पोरे आमचा चालला पुढे पुढं आणि बरोबर चालली. चला पटापट पटापट जा.
कोंबडा उचल कोंबडा.
हा,
का आला?
पाच पायऱ्या जीवनाचा कोंबड्याचा अजून तिच्या बाजूने काय
ए ए बेबी इकडे बघ. ऋष्या <laughs> बालीला.
आणि आता आम्ही आहे ना आल्याव आणि इकडे बसल्या रूम घेतले तिकडे वरांड्यावर आणि आमचा भोंगा वाचलाय. <laughs> बबडे पाणी पाहिजे, पाणी पाहिजे.
काय यो पाहिजे, नुसतं पाणी पाहिजे.
ही आका बाका बाका.
आणि आमची टकलू व टकलू आया आया पिंचू व शॉक झाली तिला बघून.
रात को देखा तो सब कुछ था, दिन को देखा तो उजड़ गया.
तिला दाखवली का तिची तिला आरशान दाखवलं, आम्हाला दाखवतो हिला.
लोकल ठेवले.
आया आया आई बघ
हे बा बाईलाही झाले हे बा.
तेवढा आहे, रक्त पण आले का तिच्या टाळूवर?
मग जास्त भीती मला मी बोलो वर्षानंतरच काढू बरं हे चिन्हा काढताना
हे बघ ए टकलू.
हो जाऊन दे बाई, इथं कापलं तिला.
म्हणून तर बा वर्षभर थांबवले ना यासाठी तर वर्ष.
आणि आम्ही आहे ना कपडे वगैरे चेंज केलं, गोव्याला आलो गाईच.
गाईज आम्ही आता गोव्याला आलो.
गाईस कपडे घेऊ. यो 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 ढोंड्या कमी नाही गाव, यो यो ढोंड्या कमी नाही गाव, ढोंड्या शेंबडा. चला आता आम्ही चाललो घरी. काही नाही, आम्ही बुम बुम फिरायला वाचू मग नुसता बसून नाही रावाचा हो, नुसता इंडाचा गाव ब. काय ग सोनू, नुसता गाव ब इंडाचा ना शौर्य गोंद्या.
आणि आम्ही आहे ना एकविरेशन निघलो. पर्या मी, अरे लाईट लाव दिसत ना तुम्ही. हा पर्या मी अमोल. आता अमोलला बुक्कीन डिक्कीन पाराचा आहे.
त्यांना ना बोललो मी, परेश भाऊ
खरं जाऊ काय असत
बोलले म्हणून काय आला
मी म्हणा म्हणा दाखवायचं तुम्हाला.
हो माहिती आहे, पण मी सांगतो अमोलला पाराचे डिक्किम बुकिंग.
ते बघ किती गरम झाले,
आता आम्ही डिक्किम बुकिंग
तुम्हाला करा जरा सांगते, आई तर- आई नाही सांगणार.
तुम्हाला थंडी लागते.
आणि आमची म- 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 आ- रागवले.
तुम्हाला बोलली ना त्यांना बोलली.
चला तर आम्ही आता मॅप्रो मध्ये जातो जरासा.
तिकडूनची पण मला घ्यायचं होतं, थांबवता ना आले का?
तू बोलला तर ना तुला
स्वतःला माहिती आहे. इथं पण मॅप्रोची आठवण नव्हती, मी नाही केली तेव्हा तुम्हाला आठवण आली. ही दोघं पाठची हसतान मारीन मी धरून पारीस भावना पहिलेच सांगते.
खरा असत तू तर टेन्शन मध्ये आले. त्या डिक्किम बुकिंग टेकला त्याला.
तुम्ही बुकिंग डिकिंग टाकता म्हणून
पावशेर वाज अमोल पावशेर वजन बुकिंग डिकिंग टाकी.
मना जेवण द्या झाला काहीतरी आता.
टाकून द्यायची आता आपली ध्वनी.
अरे बाप्पा अमोल कसला असत. चल मॅप्रो मध्ये चल.
बरं होता मी बरं होता होता तुम्ही या आता.
बस चिंगल उरवतात माझा म्हणजे माहिती ना मग काय
आणि आम्ही आता मॅप्रो मध्ये आलो इकडं. मॅप्रो मध्ये काय बेबी बुकिंग डिकिंग पाडतो तुला लगेच. हा पर्या तुला बुकिंग डिकिंग पारे ना
एक दिले, आता एक चॉकलेट भेटेल.
आता फ्री मध्ये.
यो घ्या मम्मी पप्पाला
कुठला जे काय ते लिवलीला बघ. अजून एक घे तुला.
कोणला
काय कशी बघते होय
ती पण बोला ना तुमच्याशी.
माशी बोलत नाही तू. <laughs> मग कशी लागतं बघ माझी बबडी, बच्चा आहे तो माझा. मॅप्रो मध्ये बघतो काय काय. मेरी बाई रुस गई, मेरी बाई रुस गई, मनाने में लग गए दर्दाई. आम्ही चॉकलेट आवरीच घेतली फक्त, दोन बदामाचा एक याचा. आणि आम्ही चाललो तिकडे खेळ बघायला. आणि मॅप्रोच्या आतमध्ये आम्ही आलो गार्डनमध्ये, धबधबा आहे. हे लोणावळा मॅप्रो आहे हो, महाबळेश्वर नाही. ही बबडी चालले. कपडे इपरं पण आहेत बघ इकडं. यो धबधबा.
गाईज, मागच्या वेळेला आम्ही सव्वीसशे घालवला, आता पाचशे घालवायला आलो रिटर्न. आता मला विचारच नाही केला का येऊ भेटेल का तो. ते लागतं डायरेक्ट त्याला.
चालच लागतं.
ये
तो बॉल नको सोनू आपल्याला.
फेकू नको वरती फेक.
जरासा जरा.
पाच झालं. तुम्ही दोन, मिनी दोन, तीन नेलं, मिनी पाच झालं. आणि आता दुसरी गेम आलो, तिकडे दोन पैकी आले ना अजून. तिथं पडला पाहिजे ते आलो. असं नको फेकू, असं फेकलं तर बाहेर निघाल.
त्यावर पडला ना ते गोल राऊंड टाकायला नको. नाही.
ट्रायल देत असतं तर काय मीठ टाकू डबल.
जा मग तुम्हीच टाक.
धर मग.
एक एक पण धरून टाका नाही ना टाकलेला टाकून पण.
धर.
मागाशी टाकलेला तसाच टाका. मग काय
मी दोन पडलं.
नको, दूध पहिला तुमचा हलका जात.
हा, एक पडले, एक आले. लास्ट, लास्ट आले, लास्ट आले बाई. बेबी, ए बेबी, एक एक आले. पळाल ना तेली तेली. हा, तू रिक्त. पडला पाहिजे आता, आता पडला पाहिजे बाई.
तुमचा हलका.
पळेल रे. अजून परत तुला हजार रुपये देतो. कसिनो नाही.
जिंकून नाही ना जिंकत.
थोडा पुढे. थांब थांब थांब, बेबीला जाऊन दे नीट मला. बेबी कॅच पकड, कॅच. चाल तुम्ही आता. किती झालं? तीन झालं ना? सात आहेत.
तुम्ही घालताय का?
आणि आता आहे ना आम्ही महाबळेश्वर पासून केलं चालतो ना, त्यानंतर आम्हाला आज भावला लागला.
पोलीला भेटला फायनली पाच हजार कपून बावला भेटला.
पाच हजार कपून भावला भेटला.
पण तो काय
जिंकलो जिंकलो.
सव्वीस का दहावीसा
<laughs> बबडू, ए बबडी इकडे बघ.
माझा आहे तो, माझा आहे.
जिंकलो जिंकलो बबडी जिंकलो. सातच्या घेतलं पण फायद्यान पडलं, सातच्या घेतलं पण फायद्यान पडलं.
कधी आली ती पोरं ना त्याला
गाला संपारले असते.
चला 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 आता जाऊ आम्ही.
खुश झाली हं तिला करासाठी. आणि इकडे आहे ना आम्ही बिकानेरला थांबलेलो. बिकानेरची केक आणि क्रीम रोल घेतलं. आणि इकडे बघा यो बा गुलाबजामुन, कलशगुल्ला, लतगुल्ला.
यो डरक्या डरक्या रसगुल्ला तू.
आणि मग इथं बघा जरा, बघा जरा इथं. आणि मग अशीच आम्ही घरी आलो आणि यावे आता आहे ना चिकन तवा आणि रोटी आणला आणि खावायला, कारण की लागली भूक. तर आम्ही घेतो जेवून. तर चलो एक मूवी बघत पिंचू शेट झोपली.
एपिसोड किती आहे?